रॅगेडी ॲन धडा शिकते आणि दोन कथा. कथालेखक सर जॉनी ग्रुएल. कथा निवेदन Namrata Moghe. मी हे सर्व लिहित असताना माझ्यासमोर माझी जुनी कापडी बाहुली एखाद्या टेलिफोनच्या रिंगप्रमाणे डोळ्यासमोर नाचते आहे. ही जुनी चिंधी बाहुली रॅगेडी ॲन माझ्या आईच्याही बालपणीची सखी होती. तिच्याकडूनच ती मला मिळाली आहे. तिथे ती चौकोनी चेहऱ्याने शून्यात नजर लावून बसली आहे. जसं काही स्पष्टवक्तेपणा आणि प्रामाणिकपणाचा आव आहे तिच्या चेहऱ्यावर. जुनी झाल्याने तिचे अंग विस्कळीत झाले आहे आणि हातपाय लोंबकळायला लागले आहेत. पण तिच्या बटनांच्या डोळ्यातली चमक मात्र तशीच आहे. माझी चिंधी चहापानासाठी आज एके ठिकाणी गेली होती. तिथून चेहऱ्यावर चॉकलेट माखून आली आहे. ती सतत हसरी दिसते. खरं तर उंदरांनी तिच्या चिंध्या कुरतडून त्यांनी त्यांची बिळं बनवली आहेत. पण आता उंदरांनी जेव्हा तिच्यावर पुन्हा हल्ला करायचा ठरवला तेव्हा तिने अशी काही मोठी हास्याची लकेर चेहऱ्यावर ठेवली की ते पळूनच गेले. माझ्या चिंधीला तेव्हा किती मज्जा आली असेल. तुझ्यामुळे माझ्या जगात किती आनंद आणि गमती निर्माण झाल्यात. तुला आम्ही कसेही वागवले तरी तू कधीच आमच्यावर रागवली नाहीस. तू जर बोलू शकत असतीस तर तुझ्या 59 वर्षांच्या अनुभवाच्या पेटाऱ्यातले ममतेचे आणि क्षमाशीलतेचे धडे दिले असतीस. तू खूप छान, मायाळू आणि एकदम गोड आहेस. म्हणूनच माझी चिंधी, मला तू खूप खूप आवडतेस. माझी चिंधी बाहुली, तू जितकी जुनी, फाटकी, विखुरलेली होशील तेवढी अधिक आम्हा मुलांना आवडशील. कोण जाणे परिराज्य कोणी पाहिलंय, पण मला तरी असंच वाटत आहे की परिराज्यात फक्त तुझ्यासारख्या जुन्या विटक्या, ज्यांचे हातपाय निखळून आलेत, अशाच चिंधी बाहुल्या असतील ज्यांनी आम्हाला लळा लावून आमचं बालपण खऱ्या अर्थानं समृद्ध बनवलं. म्हणूनच ज्या लाखो मुलांना आणि प्रौढांना चिंधी बाहुलीने वेड लावला आहे किंवा ज्यांना चिंधी बाहुलीची आवड आहे, अशा सर्वांनाच मी या रॅगेडी ॲनच्या कथा अर्पण करतो. आपला Johnny Gruelle. Raggedy.
Sample complete. Ready to continue?